स्वागत आहे शेतकरी मित्रांनो भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज एकोणीस फरवरी दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज आपण उन्हाळी टमाटो बेसल डोस म्हणजेच रासायनिक खत व्यवस्थापन कशा पद्धतीने आणि कोणत्या आणि किती दिवसापूर्वी करायला पाहिजे त्याची डिटेल माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलला सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना अमृत पॅटर्न पद्धतीच्या व्यवस्थापनाचा फायदा होईल. अनेक नवीन शेतकरी आहेत ज्यांना अमृत पॅटर्न पद्धतीविषयी अधिक माहिती नाही, तर अशा शेतकऱ्यांनी गुगल प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये टमाटो या पिकाची संपूर्ण माहिती आपण लिखित स्वरूपात घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस फरवरी दोन हजार चोवीस. आपण बघू शकता इथं टमाटा रोपाची लागवड चालू आहे आणि हे जे अंतर आहे चार फूट आहे, त्यावर मल्चिंग झिगझॅग पद्धतीने इथं लागवड आपल्याला बघायला मिळते. आणि हा जो बेड आहे हा सहा इंच उंचीचा बेड आहे आणि ही जी मल्चिंग आहे हे चार फुटाची मल्चिंग होती, त्याला दोन भाग म्हणजे दोन भाग केलेले आहेत आणि दोन भागामध्ये इथं आपल्याला टमाटो या पिकाची लागवड बघायला मिळते. महत्त्वाचा विषय आहे की टमाटो चांगल्या प्रकारे उत्पादन घेण्यासाठी, उन्हाळी टमाटो चांगले उत्पादन घेण्यासाठी आपल्याला रासायनिक खत व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. सुरुवातीला आपल्याला सर्वप्रथम नांगरटी करायची आहे. नांगरटी केल्यानंतर समप्रमाणात संपूर्ण शेतामध्ये खते फेकून द्यायचं आहे. त्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट हे पावडर फॉर्ममध्ये घ्यायचा आहे, दाणेदार नाही, आपल्याला पावडर फॉर्ममध्ये घ्यायचा आहे. आणि त्यासोबत दीड बॅग दहा सव्वीस सव्वीस मिक्स करून आपण संपूर्ण शेतामध्ये समप्रमाणात फेकून त्यावर ट्रॅक्टरच्या सहाय्याने, रोटावेटर किंवा बैलाच्या सहाय्याने वखरणी करू शकता. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण सहा किंवा सात इंचाचे बेड ओढून त्यावर टमाटो या रोपाची लागवड आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, टमाटो या पिकाला सुरुवातीला जो बेसल डोस आहे महत्त्वाचा आहे. काही शेतकरी कमी प्रमाणात खत देतात किंवा जर आपल्याकडे शेणखत प्रक्रिया केली असेल आपण अमृत पॅटर्न पद्धतीने, तर एवढ्या प्रमाणात जे काय आपण रासायनिक खत टाकतो हे सुद्धा टाकण्याची गरज नाही. आणि शेणखत प्रक्रिया केलेल्या टमाटो पिकाचं हे आपण विक्रमी उत्पादन घेऊ शकता, यात काही शंका नाही. त्यासाठी सुरुवातीलाच आपल्याला शेणखत प्रक्रिया करावी लागते. पण आता जर आपल्याकडे शेणखत प्रक्रिया नसेल आणि आपण रासायनिक खतावरच जर टमाटो घेत असेल तर त्या ठिकाणी सहा ते सात बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला घ्यायचा आहे आणि दीड बॅग म्हणजेच पंच्याहत्तर किलो दहा सव्वीस सव्वीस त्यामध्ये मिक्स करून समप्रमाण शेतामध्ये फेकून त्यावर बेड ओढायचे आणि बेड ओढल्यानंतर टमाटोची लागवड करायची आहे. जर आपल्याकडे super phosphate, single super phosphate powder फॉर्ममध्ये उपलब्ध नसेल आणि जिप्सम उपलब्ध असेल तर एका एकरसाठी दहा ते बारा बॅग जिप्सम हे आपण सम प्रमाणात दहा सव्वीस सव्वीस खतासोबत मिक्स करून फेकून देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा झाला बेसल डोस. यामध्ये जे व्हेरायटी आहे, ही जी व्हेरायटी आहे ही दहा सत्तावन्न आहे सिजंटाची. यामध्ये आपण कुठली व्हेरायटी घेऊ शकता टोमॅटोची. आणि हे जे अंतर आहे हे चार फूट आहे, यामध्ये अंतरसुद्धा आपण उन्हाळी जास्त घेण्याची आवश्यकता नाही, पाच फुटासुद्धा अंतर घेऊ शकता किंवा अमृत पॅटर्न पद्धतीने तीन सहा एक चार सहा एक हे सुद्धा आपण घेऊ शकता. आणि त्याच मल्चिंगवर आपण परत टमाटो निघाल्यानंतर आपण कपाशीची लागवड करू शकता.
तर आजचा महत्त्वाचा विषय होता की जो बेसल डोस आहे, तर अशा प्रकारे आपल्याला बेसल डोस द्यायचा आहे. आणि जर आपण शेणखत प्रक्रिया केली असेल तर शेणखत प्रक्रिया केल्यानंतर एवढ्या प्रमाणात रासायनिक खत टाकण्याची आपल्याला गरज पडणार नाही. यावर्षी उन्हाळी जो टोमॅटो आहे याला चांगल्या प्रकारे रेट मिळण्याची अपेक्षा आहे. बरेच शेतकरी जे आहेत हे टरबुजाकर, खरबूज जे काही पिकं आहेत किंवा पपई या पिकाकडे जास्तीत जास्त वळलेले आहेत. आणि टमाटो एक पीक रिक्सी आहे, जास्त प्रमाणाची लागवड केल्या जात नाही. आणि याला महत्त्वाचं जे आहे, आता याला आजचा पहिला दिवस आहे, याला दुसऱ्या दिवशी आपल्याला ड्रिचिंग ड्रीपद्वारे करणे गरजेचे आहे. ड्रिचिंग करत असताना आपल्याला पाचशे एम एल कस्टोडिया घ्यायचा आहे, एक एक लिटर इसाबियन घ्यायचा आहे आणि सोबत त्यासोबत आपल्याला ॲसिपेट पंच्याहत्तर पर्सेंट एक किलो यामध्ये सोडायचं आहे समप्रमाणात एका एकरसाठी. हे आपण ड्रिपनं देऊ शकता किंवा जो आपला हँडपंप आहे, पंप आहे त्यांनासुद्धा आपण करू शकता, म्हणजे ड्रिचिंग आळवणी याची करू शकता. शेतकरी मित्रांनो, टमाटो या पिकाची संपूर्ण माहिती आपल्याला ॲपवर बघायला मिळेल. ॲप डाउनलोड करून त्यामध्ये जे काही टमाटोचं आहे नियोजन ते आपण लिखित स्वरूपात घेऊन आपल्या शेतामध्ये त्याच पद्धतीने नियोजन करू शकता. अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूबचा. नमस्कार.